नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया ब्रेडचा उपमा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 5-6 ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत, ते असे बारीक कट करून घेतलेत. कोथिंबीर घेतली, मीठ, हळद, धने जिरे पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर टाकली याच्यामध्ये, जिरे मोहरी, कॉर्न घेतलेत थोडेसे, थोडेसे गाजर घेतलेत, 1 चमचा शेंगदाणे घेतलेत, 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडीद डाळ आणि फोडणीसाठी कढीपत्ता, मिरची, कांदा आणि तेल. चला तर आता आपण ब्रेड उपमा करूया. त्यासाठी गॅस चालू करूया, तेल घालूया. ठेवले त्याच्यात आता मोहरी टाकूया. तेल टाकून घेतलेलं अगोदर. मोहरी तडतडली चांगली. डाळी घालूया याच्यामध्ये, उडीद डाळ 1 चमचा, धना डाळ 1 चमचा आणि शेंगदाणे घालूया. आता हे चांगले फ्राय झाले, आपण याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता, मिरची घालूया. तर याच्यामध्ये ते कॉर्न आणि गाजर घालूया, म्हणजे ते शिजेल चांगलं. ते पण चांगलं परतून घेऊया आपण. ते कांदा चांगला मऊ होऊन द्यायचा, जास्त आपल्याला भाजायचं नाही, थोडासा मऊ होऊन द्यायचा याच्यातून. ते कांदा चांगला मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये ब्रेडचे तुकडे घालूया सगळे, कोथिंबीर पण घालूया याच्यामध्ये आणि चांगलं परतून घेऊया 2 मिनिट. थोडंसं पाणी घालायचं आपण, थोडंसं म्हणजे अर्धाच पेला, एकदम सॉफ्ट होतं. आणि परतून घ्यायचं चांगलं. आता आपण गॅस बंद करायचा आणि डिश सर्व करूया. अशा प्रकारे ब्रेड उपमा तयार होतो. खाण्याला पण अतिशय चविष्ट लागतो आणि पौष्टिक पण आहे. भाज्या वगैरे आपण घातलेले आहेत त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे अजून अनेक भाज्या घालू शकता याच्यात. मी फक्त 2च भाज्या याच्यात टाकलेल्या आहेत. तयार आहे आपला ब्रेड उपमा. हा तुम्ही घरी बनवून सांगू शकता कसं झालं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईल. धन्यवाद.